श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक छान अशी कथा सांगणार आहे. ती फक्त ऐकल्याने तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि धनाची प्राप्ती होईल. तर चला कथेला आपण सुरुवात करूया. एकदा माता पार्वती आणि भगवान शिव जेव्हा पृथ्वीवर जातात तेव्हा तिथे एक रघुनाथ नावाचा व्यक्ती खूपच दुःखी आणि उदास बसला होता. मित्रांनो, जर तुम्ही ही कथा ऐकत असाल तर कथा पूर्ण ऐका. या कथेला मध्ये सोडू जाण्याची चूक करू नका, कारण या पवित्र कथेला पूर्ण ऐकल्याने तुम्हाला मनोइच्छित फलाची प्राप्ती निश्चित होणार आहे. म्हणूनच तुम्ही या कथेला पूर्ण ऐका. जर तुम्ही भगवान शिवांची किंवा Swami समर्थांचे भक्त असाल तर कृपया त्यांचा अपमान करू नका. तर माझ माता पार्वती आणि भगवान शिव पृथ्वीवर जातात आणि तेव्हा माता पार्वती भगवान शंकरांना प्रश्न विचारतात, हा रघुनाथ नावाचा माणूस उदास का बसला आहे? तेव्हा भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, हे मानव त्यांच्या जीवनकाळामध्ये ज्या सात गोष्टी कधीही कोणाला सांगायच्या नसतात त्या गोष्टी ते सर्वांना सांगतात आणि त्यामुळे माणसाला अनेक संकटांचा सामना करावा लागतो. तेव्हा माता पार्वती महादेवांना विचारते, त्या कोणत्या अशा सात गोष्टी आहेत, कृपया तुम्ही मला सांगा. तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे प्रिये, मी तुला रघुनाथ या माणसाच्या जीवनाबद्दल सांगत आहे, तू ते ध्यानपूर्वक ऐक. त्यानंतर भगवान शिव म्हणतात, मनुष्य नेहमी बोलत असतो, हळू बोल नाहीतर कोणी ऐकेन. आपण सर्वांनी ही गोष्ट ऐकली असेलच आणि मनुष्य हे सारखं बोलत असतो, परंतु विचार करण्याची गोष्ट ही आहे की हे वाक्य केव्हा आपल्या तोंडातून बाहेर पडतं आणि कधी आपल्या कानामध्ये पडतं, कारण हे असे गुप्त रहस्य असतात जे रहस्य मानव कोणा दुसऱ्याला सांगू इच्छित नसतो. नेहमी कुटुंबामध्ये क्ले क्लेशाचं कारण मानव स्वतःच असतो. भगवान शिव म्हणतात, जरी तुम्ही या गोष्टींना मान्य केलं किंवा नाही केलं, परंतु ही गोष्ट तेवढीच सत्य आहे, कारण नकळतपणे किंवा कुठल्या तरी ओघामध्ये येऊन मानव स्वतः ती गोष्ट दुसऱ्याला सांगतो, जी गोष्ट आपण दुसऱ्याला कधीच सांगू नये, आणि हेच त्याच्या दुःखाचं मुख्य कारण बनतं. कुटुंबामध्ये भांडण्याचे कारण सुद्धा हेच बनतं आणि त्यानंतर त्या माणसाला त्या गोष्टीचा पश्चाताप करावा लागतो. तो विचार करू लागतो की मी ही गोष्ट दुसऱ्याला सांगून खूप मोठी चूक तर केली आहे, माझी चूक होती मी नकळत ही गोष्ट सगळ्यांना सांगून टाकली आहे आणि म्हणूनच आजची ही कथा मी तुम्हाला सांगत आहे. या कथेला ऐकल्यानंतर तुम्हाला या सात गोष्टी कळतील, ज्या गोष्टी तुम्ही कधीच कोणाला सांगू नये. या ज्या सात गोष्टी आहेत त्या कोणत्या आहेत, त्या कोणाला का सांगायच्या नाहीत, यामागील तर्कसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आता भगवान शिव एका शिव शिष्याचं रूप धारण करून रघुनाथाच्या शेजारच्या गावात गेले. रघुनाथ नावाचा तो युवक खूपच गरीब होता. त्याच्याकडे काहीच पैसे नव्हते. दोन वेळचं अन्नसुद्धा त्याच्याकडे नव्हतं. मुश्किलीने तो दोन वेळचं रात्रंदिवसाचं अन्न मिळवायचा. रात्रंदिवस तो कामाच्या शोधात इकडे तिकडे फिरायचा आणि इकडे तिकडे करून करूनही त्याला कुठेच काम मिळत नव्हते. मग एके दिवशी त्याने त्याच्या पत्नीला त्याची ही सर्व समस्या सांगितली. त्याने त्याच्या पत्नीला सांगितले, मी जिथे कुठे काम करण्यासाठी किंवा शोधण्यासाठी जातो तेव्हा प्रत्येकजण मला हे म्हणून काम देत नाही की आमच्याकडे कामगारासाठी काहीच गरज नाही. आता मी काम शोधून शोधून पूर्णपणे थकून गेलो आहे. मला प्रत्येक ठिकाणी नकारच येतो. मला हे समज हे आता समजत नाही की मी तुमचं पालनपोषण करू शकेल की नाही, आपल्या मुलांची काळजी कशा प्रकारे घेऊ आणि ही चिंता मला रात्रंदिवस खूपच सतावत आहे. हे ऐकून त्याच्या पत्नीने काही विचार करून ती म्हणाली, तुम्ही एका माणसाकडे फक्त एकाच वेळा काम मागण्यासाठी जाता आणि ते जेव्हा तो तुम्हाला काम देत नाही तेव्हा तुम्ही पुन्हा त्याच्याकडे जातच नाही. जर तुम्हाला त्याच्याकडून काम मिळवायचं असेल तर तुम्हाला त्याच्याकडे सहानुभूतीपूर्वक जावे लागेल. तुम्हाला तुमची गरिबी त्याला दाखवावी लागेल. त्यामुळे ते लोक तुमची मजबुरी समजून तुम्हाला त्यांच्याकडे कामावर ठेवतील आणि म्हणूनच तुम्ही लाज न बाळगता त्यांना तुमची मजबुरी सांगा, तुमची गरिबी सांगा आणि हाच उपाय केल्यामुळे तुम्हाला निश्चित काम मिळेल. पत्नीचे हे बोलणे रघुनाथाला चांगल्या प्रकारे समजले. पुढच्या दिवशी रघुनाथ त्याच शेठजवळ गेला ज्याच्याकडे तो मागच्या दिवशी काम मागण्यासाठी गेला होता. परंतु यावेळी रघुनाथाने त्या शेठजवळ हात जोडून प्रार्थना केली. त्याला विनंती केली की मी खूप गरीब आहे आणि मला कामाची खूप जास्त गरज आहे. तुम्ही जे काही काम मला सांगाल ते मी पूर्ण मेहनतीने करेल, परंतु कृपा करून तुम्ही मला तुमच्या घरी कामावर ठेवा. रघुनाथाची ही अवस्था पाहून त्या शेठने रघुनाथाला त्याच्याजवळ कामावर ठेवले. रघुनाथ आता रोजच्या रोज त्या शेठजवळ कामासाठी जाऊ लागला. रघुनाथ आतून तर खुश होता की त्याला काम मिळालं आहे, परंतु त्याला मिळणाऱ्या वेदना ह्या खूप भयानक आणि खूप प्रचंड अशा अवघड अशा होत्या. बाकीच्यापेक्षा खूपच बाकीच्यापेक्षा खूपच कमी त्याला पगारही मिळत होता. रघुनाथ जे काम करायचा ते काम दुसरी लोक करायचे आणि त्यांना रघुनाथापेक्षा जास्त वेतन मिळायचे आणि रघुनाथाला कमी वेतन मिळायचं. जेव्हा रघुनाथाने ह्या बाबतीत त्याच्या शेठला विचारले तेव्हा शेठ म्हणाला, हे बघ रघुनाथ, तुला कामाची गरज होती तेव्हा मी तुझी मदत केली, मी तुला काम दिलं, मग माझे आभार व्यक्त करण्याऐवजी तू माझ्याकडे तक्रार करत आहेस. शेठचं असं बोलणं ऐकून रघुनाथ गप्प झाला. गोष्ट तर सत्यच होती ती शे की शेठने रघुनाथाची मजबुरी बघून त्याला काम दिलं होतं आणि म्हणूनच शेठ रघुनाथाला त्याच्यानुसार वेतन देत होता. परंतु रघुनाथाने हळूहळू ही गोष्ट त्याच्या मित्रांना, नातेवाईकांना सुद्धा सांगायला सुरुवात केली की त्याचा शेठ कसा माणूस आहे आणि त्याला किती वेतन देतो. वेळ हळूहळू पुढे सरत होती. रघुनाथ त्याच्या पूर्ण मेहनतीने काम करत होता, परंतु आता परिस्थिती बदलू लागली होती. शेठ आता रघुनाथाला दुसऱ्यांच्या तुलनेत जास्त काम सांगू लागला, परंतु त्याच्यापेक्षा कमी वेतन शेठ रघुनाथला देत होते. आणि ही गोष्ट रघुनाथाच्या मनाला खूप लागायची. तो दुसऱ्यापेक्षा जास्त मेहनत करायचा, परंतु वेतन त्यांच्यापेक्षा कमी मिळायचं. यामुळे त्याच्या आत्मसन्मानाला खूप जखम झाली होती. आता हळूहळू त्याचं त्याच्या कामावर लक्ष लागत नव्हतं. साहजिकच अशा जागेवर कोणाचं मन लागेल जिथे माणसाला त्याच्या आत्मसन्मानासोबत तडजोड करावी लागेल. आणि म्हणूनच रघुनाथाने शेठजवळ ते काम शेठजवळील ते काम सोडलं आणि तो घरी येऊन बसला. आता त्याच्याकडे घर खर्च चालवण्यासाठी सुद्धा पैसे शिल्लक राहिले नव्हते आणि म्हणूनच त्याने त्याच्या मित्रांकडे, नातेवाईकांकडे मदत मागण्यास सुरुवात केली. परंतु त्याचे मित्र समोर असताना त्याच्यासोबत खूपच आपुलकीने बोलायचे, त्याला नेहमी धीर द्यायचे, परंतु त्याच्या पाठीमागे नेहमी त्याची मस्करी, निंदा, नालस्ती करायची. ते म्हणायचे की हा माणूस किती मूर्ख आहे, शेठने याला काम दिले होते आणि शेठ याला पैसेही देत होता आणि तरी हा काम सोडून, ते पैसे सोडून आता घरी बसला आहे. जर आपण ह्या माणसाला पैसे दिले मग हा आपले पैसे सुद्धा परत करणार नाही. याची आता अशी अवस्था आहे की याच्याकडे काम नाही, मग या याला पैसे कुठून आणून देणार, हा आपल्याला परत कुठून पैसे आणून देणार. आणि ह्याच कारणामुळे रघुनाथाची अवस्था दिवसेंदिवस अधिकच खराब होत चालली होती. आता तो दिवस रात्र टेन्शनमध्ये राहू लागला होता. तेच मित्र, तेच त्याचे नातेवाईक जे रघुनाथासमोर त्याचे खूपच जवळचे आहेत असे दाखवत होते, त्याला धीर द्यायचे. ते रघुनाथाजवळ येऊन त्याला ज्ञानाच्या गोष्टी तर खूप सांगायचे, परंतु त्याची मदत कोणीच करत नव्हते आणि नेहमी असंच होतं. ज्ञान देणारे तर खूपच मिळतात, परंतु मदत करणारे, हाताला पकडून पुढे नेणारे खूपच कमी लोक मिळतात. एके दिवशी रघुनाथाला ही बातमी मिळाली की शेजारच्याच गावामध्ये एक शिवशिष्य आला आहे जो खूपच ज्ञानी आहे. रघुनाथ इतक्या टेन्शनमध्ये होता की त्याला पुढे कुठलाच मार्ग दिसत नव्हता आणि म्हणूनच नकळतपणे तो त्या शिव शिष्याजवळ येऊन पोहोचला. तिथे गेल्यावर तो लगेचच शिवशिष्याचे चरण पकडतो आणि रडू लागतो. तो रडत रडत शिवशिष्याला त्याची सर्व अडचण सांगतो. तो सांगतो की कशा प्रकारे त्याच्या शेठने त्याचा फायदा उचलला आणि त्याचे मित्र नातेवाईकसुद्धा त्याच्यासोबत कसे वागतात, हे सर्व काही रघुनाथाने शिवशिष्याला सांगितले. हे सर्व ऐकून शिवशिष्याने रघुनाथाला शांत करत म्हणाले, हे पुत्रा, या सर्व अडचणी तुझ्या मूर्खपणामुळेच उपस्थित झाल्या आहेत. जर तुझ्यामध्ये विवेक असता तर यामधील एकही समस्या तुला दुःखी करू शकली नसती. परंतु तू तुझ्या अविवेकामुळे, तुझ्या मूर्खपणामुळे स्वतः तुझ्या मार्गामध्ये काटे पेरलेस. आज मी तुला सात गोष्टी सांगत आहे ज्या चुकूनही तू दुसऱ्या कोणाला सांगू नकोस आणि ह्या गोष्टीस तू तुझ्या आयुष्यात अनुकरण कर, ज्यामुळे तू तुझ्या ह्या दुःखांचा दुःखांपासून दूर होऊ शकतोस, जे दुःख कारण नसताना ह्या दुनियेमुळे तुला मिळत आहे. पहिली गोष्ट जी कोणालाही सांगू नये ती आहे आपली स्वतःची मजबुरी. आपल्या मजबुरीचा देखावा करून दुसऱ्याच्या दयेच्या पात्र बनून त्याची मदत घेण्याची चूक कधीच करू नका. असे होऊ शकते की आज ते तुमची मजबुरी पाहून तुम्हाला मदत करू शकतात, परंतु उद्या ते तुमचा गैरफायदाही घेणार आहेत आणि जर त्यांनी तुम तुमचा फायदा घेतला नाही तर तो दुसऱ्याजवळ तुझी मजबुरी करायला कधीच चुकणार नाही. आणि म्हणूनच कधीही दुसऱ्याला आपल्या मजबुरीचा देखावा करू नको. जर घरामध्ये दोन सुक्या भाकऱ्या असतील तर त्याच खाऊन झोपा, परंतु दुसऱ्यांना या गोष्टी थोडीसुद्धा सा सांगू नका किंवा चाहूलही लागून देऊ नका. तुम्ही विचार करा, मजबुरी सांगण्याचा उद्देश काय असू शकतो? एका माणसाचा दुसऱ्या माणसाकडून मदत मिळवण्याचा हेतू असू शकतो किंवा कोणती आर्थिक मदत मिळवण्याचा हेतू असू शकतो, परंतु दोन्ही परिस्थिती तुम्ही पाहिल्यात तर समोरील माणूस तुमचा फायदा घेण्यापासून चुकणार नाही आणि जरी त्यांनी तुमचा फायदा घेतला नाही तरी तो त्यांच्या नजरेत तुम्हाला मूर्ख समजेल आणि दुसऱ्यांसमोर तुमची मस्करी तर नक्कीच करेल. आणि म्हणूनच तुमच्या मजबुरीबद्दल कधीच कोणाला सांगू नका. दोन, जी कधीच कोणाला सांगू नये ती गोष्ट म्हणजे आपल्या भूतकाळातील चुका आणि भविष्यातील प्लॅनिंग. जरा विचार करा, जर आपण आपल्या भूतकाळातील चुका दुसऱ्याला सांगत असू तर त्याचा काय प्रभाव असू शकतो? त्या चुका सुधारल्या तर जाऊ शकत नाहीत. मग अशा वेळी या गोष्टी सांगण्याचा उद्देश काय असू शकतो? तुम्ही तुमच्या चुका स्वतःहून ह्या जगाला सांगत आहात, यामुळे त्या माणसाच्या दृष्टिकोनात तुमचा एक चरित्र तुमचे एक चरित्र बनेल आणि तो माणूस भविष्यात तुम्हाला नेहमी त्याच दृष्टिकोनातून पाहत राहील. आणि म्हणूनच कुठल्याही व्यक्तीच्या दृष्टिकोनात तुमचा चरित्र किंवा तुमचा द्वेष निर्माण होऊ शकतो. जरा विचार करा, तुम्ही भविष्यातील प्लॅनिंग उगाचच दुसऱ्याला सांगत आहात. जे लोक तुमच्या कामाचा काहीच हिस्सा नाहीत अशा लोकांसमोर आपल्या भविष्यातील प्लॅनिंग सांगण्याचा काय फायदा असू शकतो? ते लोक तुमची मदत तर नाही करणार, परंतु तुमच्या भविष्यातील प्लॅनिंगमध्ये अडचण नक्कीच बनू शकतात. तुम्ही स्वतः तुमच्या बुद्धीचा वापर करा आणि विचार करा की तुमच्या बाबतीत सुद्धा असं घडलं आहे का, की तुम्ही तुमच्या भविष्यातील एखादी प्लॅनिंग दुसऱ्याला सांगितली आणि ती गोष्ट घडलीच नाही. मी खात्रीने सांगते की असं नक्कीच घडलं असेल. व्यवस्थित विचार करा. तीन, जी गोष्ट ती आहे घरातील गोष्टी. जे काही आपल्या घरामध्ये आपापसात जे काही बोलणं होतं, आपण आपल्या आई वडिलांसोबत, बायको पत्नीसोबत, मुलांसोबत जे काही बोलतो ते आपल्या कुटुंबापुरतंच मर्यादित राहायला हवं. जर तुम्ही ह्या गोष्टी दुसऱ्यांना सांगत असाल मग अशा वेळी दुसऱ्यांना तुमच्या घरात घुसण्याची संधी मिळते आणि अशी लोकं या गोष्टींचा फायदा घे घेण्यापासून कधीच चुकत नाहीत. ही लोकं तुमच्या परिवारातील सदस्यांना तुमच्यापासून दूर करण्याचा निश्चित प्रयत्न करतात. नेहमीच असं घडत आहे की आपण आपल्या घरातील भांडण कमी होण्यासाठी आपली ती भांडणं आपण आपल्या शेजाऱ्यांना किंवा आपल्या नातेवाईकांना सांगतो आणि यामुळे तुम्हाला कधीच कोणतीच मदत मिळाली नसेल. उलट तुमच्या घरातील भांडणे यामुळे आणखीनच वाढली असतील आणि हे वाढणारच आहेत. कारण जर तुम्ही तुमच्या आईवडिलांना गोष्टी किंवा घरातील इतर कुठल्याही सदस्यांना गोष्टी घराबाहेर सांगत असाल तर अशा वेळी घरातील सदस्यांना वाईटच वाटणार की आपल्या खाजगी गोष्टी हा माणूस बाहेर सांगत आहे. आणि म्हणूनच तुमच्या घरातील गोष्टी, घरातील भांडणं कधीही कुठल्या दुसऱ्या व्यक्तीला सांगू नका. पुढची गोष्ट जी मी तुम्हाला सांगणार आहे ती म्हणजे कधीच दुसऱ्याला सांगू नये. तुम्ही ऐक ऐकल्यावर तुम्हाला खूपच वेगळं वाटेल, परंतु या गोष्टी सत्य आहेत. एका तर्काच्या माध्यमातून तुम्हाला मी ही गोष्ट सांगणार आहे. तुमचे उत्पन्न तुमचे उत्पन्न कधीही कुणाला सांगू नका. मग तुमचे उत्पन्न तुम्ही दुसऱ्याला सांगण्याच्या मागे हेतू काय असू शकतो? जरा विचार करा की तुम्ही तुमचे उत्पन्न दुसऱ्या मित्रांना सांगत आहात. मग अशा वेळी जेव्हा तुमच्या मित्रांना पैशाची गरज असते त्यावेळेस निश्चित ते तुमच्याकडनं अपेक्षा करतात की हा आज ना उद्या मला मदत करेल किंवा यांनी मला मदत करावी. जास्तीत जास्त लोक तुमच्याकडे मदत मागतील आणि अशा वेळी जेव्हा तुम्ही त्यांना मदत करणार नाही तेव्हा ते लोक विचार करतील, या माणसाकडे पैसे तर आहेत, हा माझी मदत करू शकतो, परंतु हा मुद्दामूनच माझी मदत करत नाही. आणि अशा वेळी तुमचे हे उत्पन्न तुमच्यामध्ये भांडणाचे कारण बनू शकते. आणि जेव्हा तुमचे उत्पन्न कमी असेल तेव्हा हीच लोक तुमची मजा मस्करी करतील, तुम्हाला माणसांमध्ये अगदी हिनतेची वागणूक देतील. मग तुम्ही तुम उत्पन्न न सांगणे हाच शहाणपणा आहे. पुढची गोष्ट ती अशी आहे, माणसाला त्याची ताकद आणि कमजोरी माहिती नसते, परंतु जर तुम्हाला तुमची कमजोरी आणि ताकद माहिती असेल तर अशा वेळी पहिली गोष्ट तर तुम्ही खूपच बुद्धिमान माणूस आहात आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही कधीही ही गोष्ट दुसऱ्या कोणाला सांगू नका, कारण जर तुमची कमजोरी दुसऱ्याला समजली तर ते लोक तुमच्या या कमजोरीचा फायदा उचलतील आणि जर तुमची ताकद त्यांना समजली मग अशा वेळी तीच ताकद तुमची कमजोरी बनू शकते, कारण ती ताकद दुसऱ्या माणसाला माहिती आहे, मग तो त्या ताकदीवर काहीतरी उपाय नक्कीच शोधेल. म्हणूनच तुमची कमजोरी आणि तुमची ताकद कधीच कोणाला सांगू नका, कारण यानंतर तुम्हाला तुमच्या घरात नेहमीच दुःखी राहावं लागेल. त्याचप्रमाणे पुढची गोष्ट आहे जी कुणाला सांगू नये, ती म्हणजे तुमचे मित्र आणि तुमचे शत्रू. जर तुम्ही तुमच्या मित्रांबद्दल दुसऱ्या माणसांना सांगत असाल मग ते लोक तुमच्या मित्रांसोबत जवळीक वाढवून तुमची फसवणूक करू शकतात. तुमच्या जिवलग मित्राला तुमच्यापासून दूर करण्याचा सुद्धा ते प्रयत्न करू शकतात. जे सामा सामान्य माणूस आहेत, सामान्य व्यक्ती आहेत, ते असे कधी करत नाहीत, परंतु तुमचे जे दुश्मन असतील ते असं नक्कीच करतात. त्याचबरोबर तुमच्या शत्रूबद्दल सुद्धा कधीच कोणाला माहिती सांगू नका, कारण आज जो तुमचा मित्र आहे तो उद्या तुमचा दुश्मन किंवा शत्रूही होऊ शकतो. तर तो तुमच्या दुश्मनांसोबत मिळून तुम्हाला खूप मोठ्या संकटात निश्चित पाडू शकतो आणि म्हणूनच तुमच्या सर्वात जवळच्या मित्राला सुद्धा तुमच्या दुश्मनाबद्दल कधीच सांगू नका. पुढची गोष्ट आणि शेवटची म्हणजे जेव्हा तुम्ही दान करता तेव्हा तुम्ही केलेल्या दानाबद्दल सुद्धा कधीच कोणाला सांगू नका. जर तुम्ही कुणा जर तुम्ही कुणाला असं का जर सांगू नका. जेव्हा तुम्ही केलेले दानधर्म इतरांना सांगता तेव्हा तुम्ही हे सिद्ध करत असता की तुम्ही किती मोठं दानी पुरुष आहात आणि ही गोष्ट तुमच्यामध्ये एक अहंकार निर्माण करते आणि म्हणूनच दान गुप्तपणे केले जाते आणि असे केलेले दान हे जास्त फलदायी मानले जाते. असे म्हणतात की तुमचा उजवा हात दान करत आहे ही गोष्ट डाव्या हाताला सुद्धा कळू देऊ नका. म्हणजेच केलेले दानधर्म कधी इतरांना सांगू नका. या सात गोष्टी शिव शिष्याने रघुनाथाला सांगितल्या. यामध्ये या संसारातील सर्व सिद्धांत लपलेले आहेत. या गोष्टींचा अनुकरण केल्याने तुमच्या घरामध्ये सुख शांती टिकून राहते. घरात होणाऱ्या भांडणांपासून तुम्ही पूर्णपणे सुटकारा मिळू शकता. जर तुम्ही या सात गोष्टींवर व्यवस्थित विचार केला तर तुम्हाला सुद्धा या सात गोष्टी नक्कीच पटतील. तुम्हाला सुद्धा समजेल की हे खरंच आहे की या सात गोष्टी कधीच कोणाला सांगू नयेत. यानंतर ना माता पार्वती भगवान शंकरांना म्हणते, हे प्रभू, जर मानव या सात गोष्टींचे पालन त्यांच्या जीवनामध्ये करत असेल तर त्यांना कुठल्याही संकटांना सामोरे जाण्याची वेळ येणार नाही. इतकं म्हणून माता पार्वती आणि भगवान शिव कैलास पर्वताच्या दिशेने निघाले. पहा, तर व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जे कोणी नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचेही समाधान झाल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.